नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी एकदम खुशीत आहे, आनंदात आहे. त्याला दोन कारणं आहेत. एक तर क्रिकेटचा मोसम मस्तपैकी चालू आहे, महिला संघांनी स्वप्न साकारून दाखवलेलं आहे. आज गोल्ड कोस्टला भारतीय टी ट्वेंटी संघाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध विजय मिळवून दाखवलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस निघून गेलेला आहे, त्यामुळे मी खुश आहे. आणि आजच्या सामन्याबद्दल म्हणजे टी ट्वेंटी सामन्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठे जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पहिल्या सामन्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतीय संघाने चांगली सुरुवात करून दाखवलेली होती. एक बाद अठ्ठ्याण्णव वगैरे असा काहीतरी स्कोर होता आणि त्यावेळेला कॅनबेराला पाऊस आला. दुसऱ्या सामन्यामध्ये भारतीय संघाचा खेळ खराब झाला, पुरेशा धावा झाल्या नाहीत, ऑस्ट्रेलियन संघाने त्याचा फायदा घेतला आणि मॅच जिंकून दाखवली. दरवेळेला एक गोष्ट बघायला मिळालेली आहे की ज्या वेळेला जोश हेझलवूड बॉलिंग करायला सुरुवातीला असतो तेव्हा भारतीय संघाला तो त्रास देतो, जेव्हा तो नसतो, आता तो ॲशेसच्या तयारीला लागला आहे त्यामुळे तो खेळत नाही आहे, कारण ॲशेसवरती सगळ्यांचं लक्ष आता केंद्रित झालेलं आहे आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियन संघाला त्याची अनुपस्थितीही जाणवत होती. गोल्ड कोस्टला आज भारताने पहिल्यांदा सामना खेळलेला आहे. इथे इंटरनॅशनल मॅचेस होत नाही, ब्रिस्बेनला म्हणजे गॅबाला होतात, गोल्ड कोस्टला होत नाहीत. आज जो सामना झाला या सामन्यामध्ये भारतीय संघाने संपूर्णपणे वर्चस्व गाजवून दाखवलेलं आहे. नव्या कोऱ्या मैदानावरती खेळत असताना भारतीय संघाने जो धावफलक उभारून दाखवला त्याच्यात कोणाचीच मोठी धावसंख्या नव्हती. सुरुवात चांगली झालेली होती, कारण पंजाबचे दोन जे मित्र आहेत शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा यांनी चांगल्यापैकी सुरुवात करून दिलेली होती. अभिषेक शर्मा सुरुवातीपासून आक्रमक खेळतो आणि त्याच्या उलट शुभमन गिल हा थोडासा सावरून खेळतो. त्यांनी काही फटके हे नंतर तुफान मारले, लांब लचक सिक्सर मारल्या, परंतु थोडीशी आता चर्चेला सुरुवात झालेली आहे की शुभमन गिल टी ट्वेंटी संघाचा धावगतीला किंचित ब्रेक लावतोय का? जमाना बदललाय मित्रमैत्रिणींनो, कारण झालंय काय, आता टी ट्वेंटी सामन्यामध्ये थोडंसं सांभाळून खेळू, नंतर ॲक्सिलरेट करू वगैरे गोष्टी आता मागं पडलेल्या आहेत. सुरुवातीपासनं आक्रमण करायला लागतं, सुरुवातीपासनं मोठे फटके मारायचा प्रयत्न करायला लागतो, धोका पत्करायला लागतो. वेळ प्रसंगी कित्येक वेळेला लोक असं म्हणतात की असं करत असताना एखाद्या मॅचला तुमच्या शंभर एकशे वीसमध्ये ऑलआउटसुद्धा होईल, पण तुम्ही त्याची तमा बाळगायची नसते, कारण टी ट्वेंटी सामन्यामध्ये घाबरून खेळ करून चालत नाही, सावध खेळ करून चालत नाही. म्हणून चर्चेला सुरुवात झाली आहे की शुभमन गिल टी ट्वेंटी संघामध्ये पाहिजे की नाही. याच्यामध्ये थोडंसं तथ्य आहे, कारण एकीकडे आपल्याला यशस्वी जयस्वालसारखा खेळाडू दिसतो, दुसरीकडे अजून त्याला संधी देत नाही आहेत, परंतु ऋतुराज गायकवाडसारखा खेळाडू आहे जो सलामीला येऊन मोठी धावसंख्या सहजी उभारू शकतो, मोठे फटके सुरुवातीपासून मारू शकतो. त्यामुळे या चर्चेला थोडासा काय म्हणतात त्याला हवा ही लागणार, चर्चाही थोडीशी होणार. तरीही तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, की मला जे कळतंय त्याप्रमाणे निवड समिती आणि संघ व्यवस्थापन शुभमन गिलवरती संपूर्णपणे विश्वास ठेवू नये. त्याचं कारणसुद्धा असं आहे की अक्षरशः तीन महिन्यावरती आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप आलेला आहे. फार मोठे बदल करायचे नाही ह्या विचारांमध्ये निवड समिती आणि संघ व्यवस्थापन दिसतंय. त्यामुळे याच्यात खूप काही बदल होतील असं मला आत्ता तरी वाटत नाही. सूर्यकुमार यादव चांगला खेळ क-, करतोय, परंतु मोठी खेळी करत नाहीये. पहिल्या सामन्यामध्ये त्यांनी थोडीशी चमक दाखवलेली होती, पुढच्या दोन सामन्यामध्ये त्याला ती दाखवता आलेली नाही. संघ व्यवस्थापन बऱ्याच खेळाडूंना बऱ्याच ठिकाणावरती खेळायला संधी देत आहे. जसं आज शिवम दुबेला तीन नंबरवरती पाठवलं होतं, तशी त्याची डाळ जास्त शिजलेली नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे संजू सॅमसनला चांगल्यापैकी संधी भारतीय संघाने दिली आणि त्यांनी तेवढी अपेक्षित चमक दाखवली, म्हणून आता जितेश शर्माला संधी दिली जाते. परंतु या सगळ्या गदारोळामध्ये एका खेळाडूचं सातत्य माझ्या नजरेत भरलंय, त्याचं नाव आहे अक्षर पटेल. कुठल्याही क्रमांकावरती बॅटिंगला पाठवा, हा पठ्ठ्या योग्य ती धावसंख्या करायचा प्रयत्न करतो आणि नंतर नवीन बॉल असू दे, जुना बॉल असू दे, तसं टी ट्वेंटीमध्ये बॉल जुना होतच नाही, परंतु मी म्हणतो नवीन बॉल असू दे, पहिल्या सहा ओव्हरमध्ये बॉलिंग टाकायला लागू देत, काही असलं तरी अक्षर पटेल हा उत्तम कामगिरी करून दाखवतोय, सातत्य ब-, राखून दाखवतोय आणि म्हणून अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याचं नाव आता खऱ्या अर्थाने गाजू लागलेलं आहे. या ज्या सामन्यामध्ये भारतीय संघाने गोल्ड कोस्टच्या सामन्यामध्ये अठ्ठेचाळीस धावांचा विजय मिळवून दाखवला, मी मोठ्यांदा अगदी अठ्ठेचाळीस म्हणतोय, त्याचं कारण असं आहे टी ट्वेंटी सामन्यामध्ये पंधरा वीस रन्सपेक्षा जेव्हा विजय मिळवला जातो तेव्हा तो मोठाच समजला जातो. त्यामुळे अठ्ठेचाळीस धावांचा विजय हा माझ्या दृष्टीने खरंच मोठा आहे आणि याचा खरा शिल्पकार मला आत्ता तरी असं वाटतंय की अक्षर पटेलला योग्य ते क्रेडिट द्यायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट, खटकलेली गोष्ट म्हणजे तुम्ही वॉशिंग्टन सुंदरला टीममध्ये घेता, गेल्या सामन्यामध्ये त्याला बॉलिंगच दिली नाही, आज त्याला कधी बॉलिंग दिली, पार शेवटच्या चार ओव्हरमध्ये त्यांनी इम्पॅक्ट साधून दाखवलेला आहे, कारण संधी मिळाल्यानंतर त्यांनी दोन म्हणजे दोन सुद्धा पूर्ण ओव्हर टाकलेले नाहीत आणि भरपूर विकेट म्हणजे तीन विकेट त्यांनी काढलेले आहे. एकदा तर तो हॅट्रिकवरती होता. ही गोष्ट मला अजून कळलेली नाही की असं का करतंय, संघ व्यवस्थापनाचा विचार आहे का कप्तान सूर्यकुमार यादवचा विचार आहे, हे मात्र मला कळलेलं नाही. एक चांगली गोष्ट अशी आहे, पाच सामन्यांच्या मालिकेमध्ये आता एक एक बरोबरी झालेली आहे, तीन सामने झालेले, एक सामना धुतला गेलेला आहे. त्यामुळे भारतीय संघाने गेलेला तोल थोड्या प्रमाणात गे-, दुसऱ्या मॅचचा हा सावरलेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता ऑस्ट्रेलियाकडे थोडंसं येतो. ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन हा मिचेल मार्श आहे आणि त्याच्याबरोबर आत्ता मॅथ्यू शॉर्ट असू देत किंवा बाकीचे खेळाडू हे खेळताना दिसत आहेत. ट्रॅव्हिस हेडला आत्ता थोडीशी विश्रांती दिली आहे, कारण अर्थात परत ॲशेसचा मुद्दा येतोय. परंतु एक गोष्ट ऑस्ट्रेलियन क्रिकेटमध्ये मला दिसतीये, मी कदाचित बरोबर असेन, कदाचित मी चूक असेन, मला मुद्दा मांडावासा वाटतोय तो असा आहे की ऑस्ट्रेलियन टीममध्ये जी एक प्रचंड खोली दिसायची, कारण एका पाठोपाठ एक खेळाडू तयार झालेले दिसायचे, अगदी वेटिंग असायचे, आणि आत्ताच्या घडीला ज्या खेळाडूंना संधी मिळते ते तेवढे परिपक्व आहेत की नाही हे मला कळत नाहीये.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या खेळाडूंना संधी मिळते, जेव्हा ॲशेस येईल तेव्हा मी वेगळा मुद्दा मांडेनच, परंतु आत्ताच्या घडीला सुद्धा टी ट्वेंटी क्रिकेट असू देत, वन डे क्रिकेट असू देत, ऑस्ट्रेलियन टीममध्ये जे खेळाडू खेळतायत ते पूर्वीच्या तुलनेमध्ये तेवढे तगडे वाटत नाही आहेत. तेवढा त्यांचा ऑस्ट्रेलियन बॅगी ग्रीन घालायचा हक्क आहे की नाही याची खात्री मला तरी पटत नाही आहे. त्यामुळे टी ट्वेंटीमध्ये एकतर त्यांचा कॅप्टन हा आता त्या मानाने वयाच्या दृष्टीने जास्त झालेला आहे. मिचेल मार्श, सूर्यकुमार यादवसुद्धा लहान वयाचा नाही आहे, परंतु मिचेल मार्श हा बरीच वर्ष खेळतोय. One day team, T twenty team इथे यंग कॅप्टनच्या जास्त बोलबाला मी नि-, ऑस्ट्रेलियन संघामध्ये पाहिलेलं आहे. परिपक्व खेळाडू तिथे लीड करताना बघितलेले आहेत. मिचेल मार्श खेळाडू चांगला आहे का? अर्थातच सलामीला येऊन तो योग्य इम्पॅक्ट साधू शकतो, परंतु कप्तान म्हणून दुसरे ऑप्शन्स जे आहेत ते ह्यांच्याकडे नाही आहेत. मॅ-, ग्लेन मॅक्सवेलसारखा खेळाडू खेळतो, दहा मॅचमधनं एक मॅच काहीतरी भन्नाट कामगिरी करून दाखवतो, लगेच त्याच्या बोलण्या, ब-, कामगिरीचा बोलबाला होतो, पण कामगिरीमधलं सातत्य जे आहे त्याचा संपूर्णपणे अभाव दिसतो. एका बॉलरनी मात्र चांगली छाप माझ्यावरती पाडलाय आणि त्याचा फास्ट बॉलर आहे एलिस नावाचा, कारण तो फास्ट बॉलिंग टाकतो, तो बाउन्सरही टाकतो, पण त्याच्या बरोबर बॅक ऑफ the palm पूर्णपणे रिस्ट उलटं फिरवून बॅक ऑफ the palm जो तो सीमवरती बॉल टाकतो ना, अप्रतिम. बऱ्याच बॅट्समनला त्यांनी या बॉलनी चकवलेलं आहे, त्यामुळे त्यांनी थोडीशी छाप पाडलेली आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे की आत्ताच्या घडीला भारत असू देत किंवा ऑस्ट्रेलिया असू देत, दोन्ही संघ हे थोडीशी आपल्या संघाची जडणघडण करण्याकरता धडपडताना दिसत आहेत. भारतीय संघाची सुद्धा सलामीच्या बाबतीत थोडीशी शंका आलेलीच आहे की शुभमन गिल बरोबर आहे की नाही, यशस्वी जयस्वालला कधीतरी संधी द्यायला पाहिजे की नाही. मिडल ऑर्डरमध्ये सुद्धा अजून तेवढी मजबूती दिसत नाहीये. जितेश शर्मा, संजू सॅमसन यांच्या तुलनेमध्ये अजूनही सगळ्यांना रिषभ पंतचं महत्त्व हे खूप जास्त वाटतंय. जी कामगिरी रिषभ पंतनी टेस्ट क्रिकेटमध्ये केली आहे ती वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये केलेली नाही आहे, पण तरी भरोशाचा विकेटकीपर बॅट्समन म्हणून त्याच्याकडे बघावं असं वाटतंय. काही मुद्दे मी मांडले कारण आत्ता खूप काही बोलणार का नाही आहे. महिला खेळ संघाचं अगदी जे पाहिजे तसं कोड कौतुक चाललेलं आहे, ज्याचा त्यांचा हक्क आहे. पंतप्रधान मोदींना भेटणं असू देत, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटणं असू देत, सर्व ठिकाणी त्यांचं कोड कौतुक चाललंय, ज्याच्यावरती त्यांचा संपूर्णपणे हक्क आहे. ते बघताना खूप आनंद होतोय. हे मुद्दे मला तुमच्यासमोर मांडायचे होते. टी ट्वेंटी मॅचबद्दल थोडंसं बोलायचं होतं आणि या टी ट्वेंटी मॅचच्याकडे जसं लक्ष राहणार आहे तसं दोन टेस्ट कव्हर करायला मी कलकत्ता आणि गुवाहाटीला सुद्धा जाणार आहे. आणि त्याचबरोबर त्यावेळेला ॲसेससुद्धा चालू होणार आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मी भाष्य करणार, कारण त्याच्यावरती भाष्य करायला भरपूर मुद्दे आहेत, त्यामुळे ती वेळ आल्यावर ती सुद्धा करीन. आजच्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया संघाच्या जडणघडणीबद्दल मी जे बोललो त्याच्यातले मुद्दे तुम्हाला पटले का नाही पटले मला जरूर सांगा. तुमचे काही वेगळे मुद्दे असले तर मला जरूर कळवा, मला ते वाचायला ऐकायला जरूर आवडतील. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टिंग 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 करा. Thank you.